मंत्री नितेश राणेंच्या जय मल्हार योजनेच्या नावावरुन जेजुरीच्या मार्तंड देवस्थानमध्ये मतभेद दिसून येत आहे. जय मल्हार योजनेच्या नावावरुन जेजुरीच्या मार्तंड संस्थेच्या विश्वस्तांमध्ये आता मतभेद निर्माण झालेत. जय मल्हार योजनेच्या नावाला विश्वस्त राजेंद्र खेडेकर यांनी विरोध केलेला आहे, तर विश्वस्त मंगेश घोणे यांच्याकडून मात्र नावाला पाठिंबा देण्यात आला आहे.
मल्हार या नावाविषयी इतकं पावित्र्य आणि जर मंदिरांचं पावित्र्य जर आपल्याला जपायचं असेल तर या नावांना फार जपून वापरणं गरजेचं आहे. कुठल्याही हिंदू देवतांचं नाव अशा मांसाहारी प्रकल्पांना देणं हे मला अयोग्य वाटलं.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला, या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे, विरोध दर्शवलेला आहे. परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री मार्तंड देवसंस्थांचा निर्णय नाही, तो वैयक्तिक त्यांचे मत आहे. तसंच पत्रात त्यांनी उल्लेखही केलेला आहे. हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही. असा कोणताही निर्णय, असा कोणताही ठराव श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही.